आपल्याला पाहायचे आहेत clotting factor, जे की किती आहेत? 13 clotting factor. Clotting factor total किती आहेत clotting factor? 13, 11, 12, 13 clotting factor आपल्याला पाहिजे. तर 13 clotting factor मध्ये जे की लक्षात राहतात नॉर्मली सगळ्यांच्या, तेच फॅक्टर आहेत. फॅक्टर फर्स्ट आणि फॅक्टर सेकंड. फर्स्ट आणि फॅक्टर सेकंड हे दोन्ही सगळ्यांच्या लक्षात राहतात. जसे की फर्स्ट आहे फायब्रिनोजन, फायब्रिनोजन आणि जो सेकंडचा आहे तो कोणता आहे? सॉरी, 13 वाला आहे fibrin stabilizing factor, fibrin stabilizing factor. हे tricks नुसार सगळं पाठ करून घेणार आहे मी. एकदम मस्त ट्रिक असतील आपल्या. ठीक आहे, हे झाला. ठीक आहे, फर्स्ट फॅक्टर आहे फायब्रिनोजन आणि सेकंड आहे फायब्रिन स्टॅबिलायझिंग फॅक्टर. हे दोन सगळ्यांच्या नॉर्मली लक्षात राहतात. जर लक्षात नाही राहत तर ट्रिक्सने पाहता येतात. जसं की फॅक्टर आहे सेकंड नंबरचा, फॅक्टर आहे सेकंड नंबरचा, तर सेकंडला काय असते आता पाहिजे, ए आणि हे बी. ए येते फर्स्ट नंबरला, बी येते सेकंड नंबरला. मग आपला फॅक्टर पाहायचा आहे सेकंड नंबरचा. मग सेकंड नंबरला काय येतं? बी. बी म्हणजे बीन. तर बीनच्या अगोदर काय नाव आहे? बीनच्या अगोदर नाव आहे प्रोथ्रोम्बिन. प्रोथ्रोम्बिन, प्रोथ्रोम्बिन. तर फॅक्टर सेकंड कोणता झाला? प्रोथ्रोम्बिन. या बीन वरून, या बी वरून हे सेकंड फॅक्टर आहे म्हणून लक्षात राहते. त्यानंतर जो आहे फॅक्टर 3. फॅक्टर 3 कसं लक्षात ठेवणार? 3 कसं लिहितो आपण? 3 THREE असं लिहितो. टी वरून लक्षात ठेवायचा हा फॅक्टर कोणता आहे? टिश्यू फॅक्टर आहे हा, टिश्यू फॅक्टर. टी वरून फॅक्टर 3 लक्षात राहिला. त्यानंतर आहे फॅक्टर 4. फॅक्टर 4, 4 म्हणजे 4 नंबर. ठीक आहे, आता बघा, कॅल्शियम आयॉन हा फॅक्टर आहे फॅक्टर 4. कसं लक्षात राहणार? C 1 2 3 4. म्हणजे हा जो कॅल्शियमचा सी सुरू झाला, त्यानंतर 4 नंबरला पण तोच सी येत आहे. 4 नंबरला पण स्टार्टिंगला जे लेटर आहे तेच लेटर 4 नंबरला पण येते. म्हणजेच काय, तो काय आहे? 4 नंबरचा फॅक्टर आहे. त्याच्यावरून लक्षात ठेवू शकता. CAL कसं? CALC, 1 2 3 4. म्हणजे पहिले जे आहे ते जर शेवटचं असेल 4 नंबरला ते, तर तो झाला फोर्थ clotting factor.
असं लक्षात राहतं. ठीक आहे. त्यानंतर clotting factor आहे 5. 5 clotting factor कसा लक्षात राहणार? 6 तर clotting factor नाहीये. 5 आणि 7 हे दोन पी वरचे clotting factor आहेत. लक्षात कसं राहणार? 5 ला पी, 5 म्हणजेच 5. 5 मराठीतलं इंग्लिशमध्ये लिहिताना 5 कसं लिहितो? स्टार्टिंग 5 ची पी पासून होते, तर हे 5 तर पी इथेही लिहिलं आणि 7ला तर पी येत नाही, कारण दोन पी पी वरून आहेत म्हणून एका पाठोपाठ एक आहेत, कारण सहावा तर clotting factor नाहीये. त्यामुळे clotting factor 5चा जो आहे पी, clotting factor 5चा सांगितला मी पी 5चा आणि त्यानंतर 6 7चा पी पासून आहे. मग कोणता पी कोणता आहे पहा. आता 5 7 मध्ये काय ते 7, 7 ला मराठीत म्हणतात 7. या त त वरून काय लक्षात येणार? त ला काय ते टी. मग टी ज्याच्या शेवटी आहे, जसं की टी, जसं की आधी काय होतं? बिन. बिन जे आहे बी 2 नंबरला येते, म्हणून बिन आपलं 2 नंबरचं फॅक्टर झालं. टीन इथं आहे टी. मग 7 ज्यावेळेस आपण म्हणतो 7, लास्टला काय येते? ट येते, तर त्याच्यावरून हे टीन लक्षात राहणार. मग ज्या पीच्या लाईन मध्ये जे पीचा मोठं अक्षर आहे, जे लेटर आहे पूर्ण, सॉरी, जो वर्ड आहे पीचा, त्याच्या शेवटी टी असणार काय आहे? टीन. तर प्रो कन्व्हर्टिन, प्रो कन्व्हर्टिन. मग उरला पीचा कोणता? प्रो ॲसिलरिन, प्रो ॲसिलरिन. लक्षात राहिलं? 7 लास्टला ट, याच्यावरून 3 आणि जो नाहीये मग राहिला तो प्रो ॲसिलरिन. हा 5चा आणि हा 7 clotting factor झाला. त्यानंतर clotting factor 8 नंबरचा कन्व्हर्टिंग झाल्यानंतर हे 8 नंबरचा clotting factor 5, 6, 7, 8. 8 नंबरला मध्ये काय बघा, 1 2 3, कसं तीन लाईन दिसत आहेत 8 हे लिहिल्यावर, हे 5 6 7 8. Clotting factor मध्ये कशा लाईनिंग दिसत आहे त्याच्या तसं हेमोफिलिया, हेमोफिलिया, हेमोफिलिया. तर इथं पण काय आहे? हे I L I A हे जे लेटर आहे, तर हे पहा, 1 2 3, तीन लाईनी आहेत. मग इथे 1 2 3, या पण तीन लाईनी आहेत, 5च्या नंतर आहेत ते. ठीक आहे. हेमोफिलिया म्हणजे काय? 6 7 8, 8 नंबरचा आहे. इथेही तीन तीन अशाच लाईनी येतात, तीन तीन, इथेही तीन तीन लाईन आहेत. तर हा नंबर झाला 8वा नंबर. हेमोफिलिया मध्ये पण अशा लाईनी येतात आणि 8 मध्ये पण अशा लाईनी येतात, म्हणून हेमोफिलिया हा झाला 8 नंबरचा. त्यानंतर 9 नंबरचा clotting factor कोणता आहे?
9 नंबरचा, 9 नंबरचा clotting factor जो आहे तो आहे, सॉरी, 9 नंबरचा कोणता clotting factor आहे? तो आहे Christmas, CHRIST, Christmas factor. हा तर एकदम सोपी पद्धत आहे लक्षात ठेवायचा. 9 नंबर, मराठीत 9 ला कसं लिहितात? या सी ला असं केलं तर ते झाला मराठीतला 9. याच्यावरून लक्षात येते की हा 9 नंबरचा ख्रिसमस फॅक्टर आहे. ठीक आहे. 9 ला मराठीत असं लिहितात, इथे आहे सी, सी ला जर असं केलं तो झाला काय? ख्रिसमस. ख्रिसमस फॅक्टर मग किती झाला? 9 नंबरचा फॅक्टर 10 आला. तर फॅक्टर 10 नंबरचा जो फॅक्टर आहे 10, तो कसं लिहिणार आपण? आपण ज्यावेळेस उजळणी म्हणतो 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, ते म्हणलं की थोडस आपण रिलॅक्स होतो. रिलॅक्स झाल्यानंतर पुन्हा आपल्याकडे काय होते? नेक्स्ट म्हणण्यासाठी पॉवर येते. आधी 1 पासून 10 पर्यंत म्हणतो, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10 म्हणलं की थोडस रिलॅक्स होतो. रिलॅक्स झाल्यानंतर पुन्हा स्टार्ट करतो 11 पासून, 11, 12, 13, 40, 50, 60, 70, 80, 9, 20. मग अजून स्टार्ट करतो. जसं 10 आलं की आपण काय करतो? रिलॅक्स होतो आणि स्टार्ट करतो नवीन म्हणायला. ठीक आहे. तर हे काय start, STUART, start करतो आणि आपल्याकडे पुढे म्हणायला काय येते मग? पॉवर येते. पॉवर येते की नाही? तर याला काय म्हटलं जातं? स्टार्ट, स्टार्ट, पॉवर, पॉवर येते. तसंच लक्षात ठेवा, स्टार्ट पॉवर. ठीक आहे. स्टार्ट पॉवर फॅक्टर हा झाला कितवा? 10 नंबरचा. मग फॅक्टर 11 नंबरचा कोणता आहे? 11, हे 10, हा झाला 11. 11 नंबरचा फॅक्टर कोणता आहे? तर आता पहा, 11 आणि फॅक्टर 12. 12 वाजता काय होतं माहितीये का? जे शक्तिमान किंवा स्पायडरमॅन किंवा असेच मॅनमॅनचे जे सिरियल टीव्हीवर राहतात ते शार्प 12 वाजताच राहतात, असं लक्षात ठेवा. मग 12 वाजता आपली कोणती सिरियल लागते? हँगमॅन. हँगमॅनची जी सिरियल आहे, हेजमॅन, सॉरी, या हेजमॅनची सिरियल आपल्या टीव्हीवर 12 वाजता लागते. जशी स्पायडरमॅन लागेल किंवा सुपरमॅन जे आहेत, शक्तिमान, म्हणजे मॅन मॅनचे जे सिरियल आहेत त्या शार्प 12 वाजता लागतात. म्हणून 12 वाजता हँगमॅन. आणि सिरियल बघण्याच्या आधी आपले सगळे घरचे आहेत, आपण एकत्रित राहतो, एकत्रित कुटुंब आपलं, मग एकत्रित राहतो. तर आता आपल्याला सिरियल बघायच्या 12ची हँगमॅनची. तर हँगमॅनची सिरियल बघण्याच्या आधी आपण सगळे एकत्रित होतो 11 वाजता. आणि 11 वाजता आपण एकत्रित होतो, जे की कोण कोण एकत्रित होतो, जे की घरचे आहेत, समजा आपल्या इथं आंटी वगैरे आहे, आंटी वगैरे जे आहे ते आपण सगळे एकत्रित येतो. तर मग 11 नंबरला जो आहे तो काय? अँटीसिडन.
कोणता अँटीसिडंट आहे? Thromboplastin antecedent, thromboplastin antecedent. 11 नंबरला अँटीलेझिन बघतो म्हणून अँटीसिडंट. 12वीला हँगमॅनचे सिरियल लागते. आणि 13चं तर आपल्याला clotting factor माहितीच आहे. कोणता? Fibrin stabilizing factor, fibrin stabilizing factor. लक्षात राहिले फायब्रिनचे फॅक्टर्स? टोटल किती फॅक्टर्स होते? 13 फॅक्टर्स. फर्स्ट नंबरचा फायब्रिनोजन, म्हणजे की कसं लक्षात ठेवला? फर्स्ट आणि लास्ट तर लक्षातच राहते. म्हणजे की सेकंड नंबरचा होता प्रोथ्रोम्बिन. कसा लक्षात ठेवला आपण? प्रोथ्रोम्बिन, लास्टला बिन असेल, टू टू म्हणून याच्यावर फॅक्टर झाला सेकंड नंबरचा. फॅक्टर थर्ड नंबरचा थ्री वरून टिश्यू फॅक्टर. त्यानंतर फोर नंबरचा फॅक्टर कोणता होता? फोर नंबरचा, फोर नंबरला सी येते असा, एक, दोन, तीन, कॅल्शियम. त्यानंतर फाईव्ह नंबरचा clotting factor कोणता होता? फाईव्ह PNR लास्टला आणि सेव्हनचं पण PNR. मग लास्ट इथे सात, तर वरून काय तर तीन, तर प्रो कन्व्हर्टिन आणि राहिला तो कोणता? प्रो ॲसिलरिन. हे झाले सात फॅक्टर. त्यानंतर आठ नंबरचा फॅक्टर, पाच, सहा, सात, आठ. आठ नंबरला कसे तीन तीन रेषा आल्या तशा हेमोफिलिया. याच्यामध्ये पण कशा या रेषा येतात तीन, ILI, रेषा रेषा रेषा. हा झाला आठ नंबरचा. त्यानंतर 9 नंबरचा clotting factor कोणता होता? जे की सी आहे, मराठीत नऊ लिहितो असा. सी वरून कोणता आहे? Christmas factor. Christmas factor 9 नंबरचा झाला. त्यानंतर आला फॅक्टर 10. 10 नंबरला आपण आपली पॉवर, नवीन पॉवर येते आणि स्टार्ट करतो आपण 11 पासून म्हणायला, तर स्टार्ट पॉवर जो आहे तो 10 ला आला. 11ला आपण एकत्रित घेतो आपल्याला हँगमॅन 12ची सिरियल बघायला, तर तो antecedent plasma thromboplastin antecedent. आणि जो 12 जो clotting factor आहे, म्हणजे आपली सिरियल कितीला लागते हँगमॅनची? 12 ला. आणि जो 13चा आहे तो तर सगळ्यांनाच लक्षात असणारा फायब्रिन स्टॅबलायझिंग फॅक्टर. हे आपले टोटल किती clotting factor झाले? 13. 13 clotting factor आपले झाले. 13 clotting factor झाले एकदम ट्रिक्सच्या द्वारे. 13 clotting factor कसे झाले? बाय tricks. ठीक आहे. तो टोटल 13 clotting factor आहेत आपले, ते पण ट्रिक्सनी बघितलेले आहेत. लक्षात राहिले असतील सगळ्यांच्या. असंच नवीन tricks पाहिजे असेल तर लाईक अँड शेअर.